आशीर्वाद घेण्याकरता आलो होतो आणि मी एकटा नव्हतो पूर्ण मांडू मुलुंड कांजूर विक्रोळी घाटकोपर ईस्ट वेस्ट शिवाजीनगर गोवंडी या सर्व विभागातले सर्व प्रमुख कार्यकर्ते सर्व नगरसेवक आमदार विभाग प्रमुख सर्व सर्व पक्षाचे प्रमुख नेते मंडळी साहेबांना धन्यवाद देण्याकरता आले होते का उमेदवारी जाहीर केल्याबद्दल आणि साहेबांनी जे जे आम्हाला कानमंत्र द्यायचे आहेत का जे कान पकडायचं आहे कुठे काय करायचं आणि कुठे काय केलं पाहिजे हे आम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे आणि मी सर्वात प्रथम उद्धवजींचं मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर हो। विश्वास टाकला जरी मी अगोदर या विभागातून आमदार झालो असेल खासदारी झालो होतो तरी पण शिवसेनेत आल्यापासून जी जबाबदाऱ्या दिल्या होत्या त्या पूर्ण करत होतो पण जसं वातावरण चाललं होतं देशात जसं वातावरण चाललं होतं तरीही एक जे आमच्यासमोर म्हणजे काँग्रेस काँग्रेस बरोबर राष्ट्रवादी बरोबर आणि सर्व घटक पक्ष आमचे मित्रपक्ष आहेत त्यांना बरोबर घेऊन कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे याच्याबद्दल उद्धवजीने आम्हाला मार्गदर्शन केलं आणि सर्वांना सर्वांना राश्टरवा, राष्ट्रवादी काँग्रेसला माझ्याच रूपाने खासदार पहिल्यांदा मुंबईत मिळाला होता आणि साजीचं कसं आहे कुठलंही पक्ष काँग्रेस असू दे राष्ट्रवादी असू दे का शिवसेना कुठल्याही पक्षाचं त्यांना आपलं आपलं उमेदवार त्यांना आपली आपली ताकद आणि आपलं आपलं म्हणणं मांडायचंच असतं पण शिवसेनेचे दोन आमदार आहेत नगरसेवक एवढे आहेत आणि काम करत होतो आम्ही बरोबर मिळून काम करत होतो हे डिक्लेअर होईपर्यंत असतं एकदा डिक्लेअर झालं का मग आम्ही जाऊन भेटू त्यांना भेटतोय पक्षप्रमुख आहेत ते बोलतील पवारसाहेबांबरोबर बोलणं झालंय भेटलंय जयंत पाटील साहेबांबरोबर बोलणं झालंय काँग्रेसच्याही सर्व नेते मंडळी बरोबर बोलणं झालंय एकदा प्रोसेस सुरू झाला का सर्वच सुरू होईल हंड्रेड पर्सेंट होईल का नाराज नाराजी कुठपर्यंत असते नाराजी अशी काहीच नाही नाराजी डिक्लेअर करायपर्यंत असते एकदा डिक्लेअर झालं का मग आम्हाला जे कोण उमेदवार दिलाय नेते मंडळींनी तो आम्ही करणारच आहोत ना असं असं आमचेही लोक खूप ठिकाणी नाराज आहे आम्ही तर आमचे सीट दिलेले शिवसेनेचे सीट दिलेले आहेत ते होणारच आहे काय नाही नाही असं काही नाही आहे असं काही नाही आहे सर्व सर्व पक्षाचे लोकांना सर्व जाती धर्माचे लोक मदत करतात आणि उद्धवजींबद्दल बद्दल जी सर्वांना आता सहानुभूती आहे आणि जे उद्धवजींनी काम केलं कोविड मध्ये त्याच्यामुळे सर्वच पक्षाची लोक आणि सर्व धर्माची लोक आम्ही कुठल्या धर्माला असं पकडून चालत नाहीये सर्वच लोक आम्हाला मदत करतात आणि चांगल्या भरघोस मताने आम्ही निवडून येईल असा विश्वास आहे उमेदवार असतो तो विश्वासाशिवाय तो, विश्वासा तो उमेदवार रिंगणात उत उतरत नाही ना सर्वांना उमेदवाराला विश्वास असतोच पण जे आमचं काम आहे आमच्या लोकांनी काम केलेलं आहे पक्षांनी काम केलेलं आहे काँग्रेस राष्ट्रवादीने काम केलेलं आहे कोविडमध्ये जे आम्ही काम केलेलं आहे आणि माझं वैयक्तिक बोलायचं मी नगरसेवक आमदार खासदार यांना सर्वांना बरोबर घेऊन आम्ही काम करतच होतो आमदार होतो खासदार होतो का नव्हत नव्हतो कामं कधी थांबले नव्हते मी आणि माझे सर्व सहकारी आणि पक्षाची सर्व मंडळी आणि सर्व सिनियर मंडळी काम करतच होतो सर चिन्ह बदली बदली होऊन वेळ झालाय ना लोकांपर्यंत गेलोय आणि पोचलोय चिन्ह पोचलोय लोकांपर्यंत काही अडचण होणार नाही चिन्हाची